आठवडाभराचे सात दिवसाचे सात ब्रेकफास्ट या व्हिडिओमध्ये मी दाखवत आहे. असा होता माझा आठवडा आणि माझी सकाळ. तर पहिल्या दिवशी म्हणजे डे वन आहे चहा आणि सोबत मुगाची उसळ, मुगाला मोड आलेली उसळ. घरीच मी मोड आणते मुगाला किंवा मग जे काही कडधान्य असतील ते आपल्या आहारात असायलाच हवे. भरपूर प्रोटीन याच्यातून मिळतं आणि सकाळचा नाश्ता कधीही प्रोटीनने भरपूर असायला हवा. डे टू दुसऱ्या दिवशीचा नाश्ता होता ताक आणि डोसा आणि सोबत पनीर भुर्जी. तुम्ही म्हणाल की डोशासोबत पनीर भुर्जी कोण खातं, परंतु एवढं प्रोटीन असतं याच्यामध्ये आणि एवढी सुंदर चव येते. तुम्ही एकदा नक्की डोशासोबत पनीर भुर्जी ट्राय करा. त्यानंतरनं तुम्ही बटाट्याची भाजी याच्यासोबत बनवायचं बंद करा. एवढी छान ही रेसिपी आहे. डे थ्री तिसऱ्या दिवशी संडे आला होता आणि संडेला काहीतरी फास्ट फूड खावं असं होतं, म्हणून मग घरीच बनवले सँडविच. ब्रेड बाहेरून आणले आणि घरी त्याच्यासाठी फिलिंग बनवली बटाट्याची. बटाटा मॅश करून थोडेसे मसाले टाकून, चाट मसाला वगैरे टाकून त्याची भाजी बनवून घेतली आणि छान पॅटीस बनवलं होतं. त्यानंतरनं डे फोर चौथ्या दिवशी जे काही जंक खाल्लं होतं आदल्या दिवशी संडेला ते भरून काढायचं असं म्हणून मग दुसऱ्या दिवशी डिटॉक्ससाठी सोबत ग्रीन टी आणि छानपैकी उपमा बनवला होता. बऱ्याच जणांना उपमा आवडत नाही, मलाही आवडायचं नाही, पण जेव्हा मी ऑथेंटिक उपमाची रेसिपी ट्राय केली, व्यवस्थित उपमा बनवायला शिकले, तेव्हापासून मला उपमा हा आवडतो. सोबत मी कधी चटणी खाते किंवा मग कधी दही. दही घेतलेलं छान, कारण की त्यामध्ये प्रोबायोटिक्स असतात आणि पोट छान राहतं, पोटासाठी ते थंड असतं. त्यानंतरनं दिवस पाचवा मी बनवले होते उत्तप्पा. यावेळेस मी जे बॅटर बनवलं आहे त्याच्यामध्ये मी रागीचा पण वापर केला होता. म्हणजे आपण जेव्हा तांदूळ वगैरे भिजू घालतो तेव्हा त्याच्यासोबत थोडेसे रागी म्हणजेच नाचणी त्याच्यामध्ये टाकायची आणि सोबत भिजवायची. सुंदर चव येते, त्याचबरोबर आपल्या शरीरासाठी पण खूप पौष्टिक असतं. सोबत सॅलड आणि ग्रीन टी. डे सिक्समध्ये मी थोडंसं नवीन रेसिपी ट्राय केलेली आहे. तुम्हाला याच्यामध्ये जे हे कोशिंबीर दिसते ती आहे गाजराची, फक्त गाजर आहे याच्यामध्ये. सुंदर कोशिंबीर लागते. मला कधीच वाटलं नव्हतं की गाजराची कोशिंबीर एवढी छान होत असेल. सोबत आहे लेमन राईस. असा सुंदर आणि हेल्दी ब्रेकफास्ट होता. डे सेवन सातव्या दिवशी आलेला आहे महाशिवरात्र, त्यामुळं त्या दिवशी उपवास होता. मग उपवास म्हटलं की भरपूर साबुदाणा, भगर, चिप्स वगैरे असतंच. मग म्हटलं की चला छानपैकी ताटभर मेनू बनवूयात, म्हणून मग यासोबत चटणी पण बनवलेली होती. थोडंसं फराळ म्हटलं की जास्त खाणं होतंच. तर असा होता माझा सात दिवसाचा मेनू. तुम्हाला काय वाटतं नाश्त्यामध्ये आणखीन मी काय काय ॲड करू शकते, मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.